सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे सकाळपासूनच चिमुकल्या विद्यार्थ्यांची चिवचिवकट व प्रभात फेरीचा उत्साह कोरोना संक्रमणामुळे दिसून आला नसून मधुर देशभक्ती गीतांचा कर्णप्रिय आवाज, प्रत्येक शासकीय निमशासकीय कर्मचारी व नेते मंडळांची ध्वजारोहणाची लगबग, तर हातात झेंडे घेऊन मोटरसायकल रस्त्यावर ओसांडून पडणारी तरुणाई व देशप्रेम हे या दिनाचे विशेष वैशिष्ट्य असते. त्यावरही कोरोनाचे सावट दिसून आले. सावनेर येथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व शाळा, शासकीय निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आले. यात नगरपालिका येथे नगराध्यक्षा रेखा मोवाडे यांच्या हस्ते तर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांच्या हस्ते व स्वातंत्र्याचे प्रतीक मानल्या जाणारे जयस्तंभ बाजार चौक येथे शहर काँग्रेस अध्यक्ष पवन जयस्वाल यांच्या हस्ते सचिव विजय बसवार यांच्या उपस्थितीत सामूहिक ध्वजारोहण पार पडले. सकाळी साडेनऊला नगर परिषद हायस्कूलच्या पटांगणावर उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्या हस्ते तहसीलदार प्रताप वाघमारे, पोलीस निरीक्षक मारुती मुळूक, नगराध्यक्षा रेखा मोवाडे, पंचायत समिती सावनेरचे विस्तार अधिकारी दीपक गरुड, मुख्याधिकारी हर्षला राणे, नायब तहसीलदार गजानन जवादे आदींच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी पोलीस पथक, होमगार्ड पथक, एनसीसी पथक आदींनी पथसंचालन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजारोहणानंतर स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. जयस्तंभ बाजार चौक येथे संपन्न ध्वजावंदनास नगर परिषद हायस्कूल सावनेर, सुभाष प्राथमिक शाळा हिंदी मराठी, अभ्यंकर प्राथमिक शाळा पलिया हिंदी आदींचे शाळेचे शिक्षक वृंदांसह नगरसेवक सुनील चाफेकर, शफीक सय्यद, माजी नगरसेवक तेजसिंग सावजी, माया बुंदाले, शैलेश जैन, गोपाल घटे आदी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. शासकीय कार्यक्रमाचे संचालन जयसिंग राठोड यांनी तर अमोल देशपांडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता सुजित आढे, अनिल भोसलेसह तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.